बदलापूर पश्चिम उल्हास नदी जवळ सुरू असलेल्या स्मारकाच्या कामात होत असलेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात बदलापूर नगरपालिकेसमोर उपोषण आंदोलन सुरू आहे एकही पुतळा न बसवलेल्या शिल्पकाराला काम देत असल्याचा आरोप शिल्पकारांनी केला असून त्यामध्ये लाखोंचा भ्रष्टाचार झाला असल्याचेही आंदोलकांनी म्हटले आहे सुरू असलेल्या आंदोलनाचा आज दुसरा दिवस असून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष शैलेश मडेरे यांनी आज आंदोलकांची भेट घेतली यावेळी मुरबाड विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या वीस वर्षात कुठलीही विकास कामे झाले नसून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केवळ पुतळ्यांचं राजकारण करण्याची भूमिका सत्ताधाऱ्यांची असल्याचे शैलेश वंडारे यांनी म्हटले आहे बदलापूर शहरामध्ये असो किंवा मुरबाड विधानसभा क्षेत्रामध्ये गेले वीस वर्षामध्ये कोणतीही विकासाची कामं झालेली नाही आणि ही जी विकासाची कामं न करता केवळ पुतळ्यांचं राजकारण या ठिकाणी करण्याची भूमिका या ठिकाणी सत्ताधाऱ्यांची आहे विद्यमान आमदारांनी असो या ठिकाणी वीस वर्षामध्ये कोणती महत्वपूर्ण जे प्रोजेक्ट आज करायला पाहिजे होते के ले ले? ते केले नाहीत आणि आता शेवटच्या टप्प्यात पुतळे या ठिकाणी उभारले जात आहेत आणि त्या पुतळ्यांमध्ये देखील या ठिकाणी भ्रष्टाचार केला जात आहे अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी राजेंद्र आल्लारे शिल्पकार आहेत आपण अगोदर पाहिलेलं आहे की शेतकऱ्यांनी आंदोलनं करतायत कामगार आंदोलन करतायत आणि आता शिल्पकार देखील आंदोलन करतायत तर अशा प्रकारे हे एक ब्रिटिश सरकारसारखं हे सरकार आहे हे या ठिकाणी प्रत्येकावरती अन्याय आणि अत्याचार करत आहे तर या पुतळ्याच्या कामामध्ये कुठल्याही तांत्रिक बाबीचा विचार न करता अनुभव नसलेल्या एका ठेकेदाराला पुतळ्याचं काम दिलेलं आहे या ठिकाणी कुठल्याही प्रकारे पुतळे बांधण्याकरता तांत्रिक ज्ञान असलेली कुठली कमिटी किंवा तशा प्रकारचा कोणीही अधिकारी या ठिकाणी नाही आणि ह्या माध्यमातून निश्चितपणे या बदलापूर शहरामध्ये असे पुतळे बांधून त्या ठिकाणी मालवणला जसा तो पुतळा कोसळला छत्रपती शिवाजी महाराजांचा त्या हा पुतळा देखील कोसळण्याची शक्यता आहे आणि अशा प्रकारे जो भ्रष्टाचार झाला कारण गेले अनेक वर्ष या ठिकाणी साडेचार वर्ष या ठिकाणी प्रशासनाची राजवट आहे आणि या प्रशासकीय राजवटीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे आणि हा भ्रष्टाचाराची परिसीमा म्हणजे आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात देखील या पुन्हा भ्रष्टाचाराचं प्रकरण या ठिकाणी पुढे येत आहे तर या सगळ्याचा आम्ही निषेध करतो या ठिकाणी जे सरकार आहे हे तीन पक्षाचं सरकार आहे या ठिकाणी कोणती विकासाची कामं करायची नाही आणि पुतळ्यांचं राजकारण करायचं ही त्यांची भूमिका आहे आणि जनतेच्या तोंडाला पानभरण्याचा प्रयत्न आहे आणि आम्ही या माध्यमातून या ठिकाणी हे अल्लाट साहेब या ठिकाणी शिल्पकार उपोषणा बसलेत त्यांच्या उपोषणा आमचा पाठिंबा आहे आणि या ठिकाणी प्रशासनाचा आम्ही निषेध करतो आणि सत्ताधाऱ्यांचा निषेध करतो तर या ठिकाणी जे काही प्रोसिजर आहे स्मारकासाठी पार पडत असताना प्रशासकीय राजवट आहे नगर परिषदेवर असं असताना तरी सुद्धा काही स्थानिक नगरसेवक शहराध्यक्ष सत्ताधारी त्याच्यामध्ये सहभागी होतात आणि शिल्पकारांचा हा सुद्धा आरोप आहे की त्यांच्यामध्ये काहीतरी कुठबूस अधिकाऱ्यांमध्ये सुरू होते तर एकंदरीत ते सगळं कसं वाटतं पुढे म्हणजे आज तुम्ही पण या पुढे निश्चितपणे आम्ही अनेकदा अनेक विषयांच्या संदर्भात आंदोलन करत आहोत आणि अनेक जे काही कॉन्ट्रॅक्ट आहेत त्या कॉन्ट्रॅक्ट मध्ये अशा प्रकारे काहीतरी दबाव टाकून किंवा का ठेकेदारांशी संगनमन करून अधिकारी पैसे कमवण्याकरता हे सर्व प्रकार चालू आहेत परंतु हे भ्रष्टाचार चालू आहे त्याचा आम्ही आवाज उठवत नाही परंतु छत्रपती शिवाजी महाराज जे आपलं प्रेरणास्थान आहे आणि अशा पुरुष महापुरुषांच्या पुतळ्यामध्ये देखील या ठिकाणी भ्रष्टाचार व्हावा हे दुर्दैवी आहे निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आ, जे अल्लाट साहेब आहेत शिल्पकार आहेत त्यांच्या पाठीशी राहतील आणि या जो हा जो काही भ्रष्टाचाराचा प्रकरण झालेला आहे याच्या मुळापर्यंत पोहोचण्याचा आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू काल त्यांनी नगर काल मी उपोषणाला बसल्यानंतर काल दिवसभरामध्ये कोणी आलं नाही आणि काल संध्याकाळी दोन त्यांचे कोणी माणसप त्यांनी पाठवली आणि त्यांनी येऊन मला एक पत्र दिलं की ज्याच्यामध्ये मी जे बसलेले आहे ते मी अनधिकृत आहे आणि मी ज्यावेळेस काय अनधिकृत म्हणजे मी तेवीस तारखेला त्यांना पत्र दिलेलं आहे त्यांच्याकडून पोस्ट घेतलेली त्यांना मेल केलेला आहे आणि तेवढं असताना देखील त्यांनी मला पत्र दिलं की तुम्ही अनधिकृतरित्या बसलेले आहात आणि दुसरी गोष्ट जो टाकलेला जो मांडव आहे तो अनधिकृत आहे तर आम्ही अतिक्रमण कारवाई करून तो काढून टाकू असं त्यांनी मला पत्र दिलेलं आहे हे माझं जे मी एक न्यायासाठी जे लढतोय तर हे हे जे माझं मी लोकशाही पद्धतीने संविधानिक पद्धतीने जे मी आंदोलन करतोय ते चिरडण्याचं हे षडयंत्र आहे प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे लोकपालक न्यूज बदलापूर